कपिल.
शिंदे साहेबांना भेटायला नव्हतो आलो मी, माननीय श्रीकांतजीला भेटायला आलो होतो. त्यांची वेळ घेतली श्रीकांत शिंदे साहेबांची. मराठवाड्यातले काही राजकीय विषय होते, संघटनात्मक विषय होते, त्या विषयावरती चर्चा मला करणं होते. अनेक लोकांनी, आमच्यातल्या काही लोकांनी निवडणूक लढवली होती, त्यातले अनिल दादा जगताप यांनी बीडहून लढवली. असे अनेक लोक आहेत जे बाजूला गेलेले होते या निवडणुकीमध्ये. त्या संदर्भाने चर्चा करायची मी त्यांच्याकडे आलो होतो आणि माननीय श्रीकांतजीशी चर्चा झाली आणि अनेकशा माननीय साहेबांच्या तब्येतीविषयी सुद्धा विचारपूस केली. सध्या ते आराम करत आहेत, रेस्ट घेत आहेत, त्यामुळं त्यांची काही भेट होऊ शकली.
तर याआधी महायुतीच्या मंत्रिमंडळामध्ये आपण मंत्री होतात, त्यानंतर आपला एक 2019चा पराभव झाला, आता पुन्हा निवडून आलेला आहे, त्यामुळे मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागावी यासाठी
नाही, मुळीच तो विषय नाही. मी तुम्हाला सांगितलं ना, आज फक्त मराठवाड्यातल्या संघटनात्मक बाबीवरती चर्चा करण्यासाठी मी श्रीकांतजी यांची वेळ घेतली होती आणि त्याप्रमाणे मी त्यांच्याशी बोललेलो आहे.
तर आपण बघतोय की आतापर्यंत जालन्यात जर बघितलं तर भारतीय जनता पक्षाकडे नेतृत्व जात होतं मंत्रिमंडळात. यावेळी मंत्रिमंडळात जालना जिल्ह्याला शिवसेनेकडे नेतृत्व मिळावं अशी तुमची अपेक्षा आहे का? आणि एकूणच ज्येष्ठता तुमची बघता तुमचा दावा अधिक प्रबळ ठरू शकतो असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, बघा, मंत्री कोणाला व्हावं वाटत नाही. मला असं वाटतं की हा विषय सर्वतः पक्ष नेतृत्वाचा आहे आणि पक्ष नेतृत्व त्यावर विचार करेल. त्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारची चर्चा आज झालेली नाही. संघटन पातळीवरची चर्चा झालेली, तेवढाच एक विषय होता, बाकी हा विषय नव्हता आमच्या चर्चा.
सर, आपण बघतोय आता मंत्री पदा ज्यांना द्यायची आहे त्यांचे सगळ्यांचे रिपोर्ट कार्ड अमित शहा यांनी मागितले असल्याचं कळतंय. शिवसेने असेल त्यासोबत
नाही, मला त्यातली काही कल्पना नाही. Thank you, धन्यवाद.
दरेगावाला गेलेले आहेत, शिरसाट बोलतात काहीतरी वेगळं होणार आहे, काय नेमका धक्का?
नाही, मला त्याबद्दल काही तर माहिती नाही. धन्यवाद, thank you. Shinde साहेबांना भेटायला नव्हतो आलो मी, माननीय श्रीकांतजीला भेटायला आलो होतो. त्यांची वेळ घेतली श्रीकांत शिंदे साहेबांची. मराठवाड्यातले काही राजकीय विषय होते, संघटनात्मक विषय होते, त्या विषयावरती चर्चा मला करणं होते. अनेक लोकांनी, आमच्यातल्या काही लोकांनी निवडणूक लढवली होती, त्यातले अनिल दादा जगताप यांनी बीडहून लढवली. असे अनेक लोक आहेत जे बाजूला गेलेले होते या निवडणुकीमध्ये. त्या संदर्भाने चर्चा करायची मी त्यांच्याकडे आलो होतो आणि माननीय श्रीकांतजीशी चर्चा झाली आणि अनेकशा माननीय साहेबांच्या तब्येतीविषयी सुद्धा विचारपूस केली. सध्या ते आराम करत आहेत, रेस्ट घेत आहेत, त्यामुळं त्यांची काही भेट होऊ शकली.
तर याआधी महायुतीच्या मंत्रिमंडळामध्ये आपण मंत्री होतात, त्यानंतर आपला एक 2019ला पराभव झाला, आता पुन्हा निवडून आलेला आहे, त्यामुळे मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागावी असं तुम्ही
नाही, मुळीच तो विषय नाही. मी तुम्हाला सांगितलं ना, आज फक्त मराठवाड्यातल्या संघटनात्मक बाबीवरती चर्चा करण्यासाठी मी श्रीकांतजी यांची वेळ घेतली होती आणि त्याप्रमाणे मी त्यांच्याशी बोललेलो आहे.
तर आपण बघतोय की आतापर्यंत जालन्यात जर बघितलं तर भारतीय जनता पक्षाकडे नेतृत्व जात होतं मंत्रिमंडळात. यावेळी मंत्रिमंडळात जालना जिल्ह्याला शिवसेनेकडे नेतृत्व मिळावं अशी तुमची अपेक्षा आहे का? आणि एकूणच ज्येष्ठता तुमची बघता तुमचा दावा अधिक प्रबळ ठरू शकतो असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, बघा, मंत्री कोणाला व्हावं वाटत नाही.
नाही, ते बोलताय.
मला असं वाटतं की हा विषय सर्वतः पक्ष नेतृत्वाचा आहे आणि पक्ष नेतृत्व त्यावर विचार करेल.
जीभ लागली असं.
त्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारची चर्चा आज झालेली नाही. संघटन पातळीवरची चर्चा झालेली, तेवढाच एक विषय होता, बाकी हा विषय नव्हता आमच्या चर्चा.
सर, आपण बघतोय आता मंत्री पदा ज्यांना द्यायची आहे त्यांचे सगळ्यांचे रिपोर्ट कार्ड अमित शहा यांनी मागितले असल्याचं कळतंय.
दरे गावला मुख्यमंत्री गेले,
शिवसेने असेल त्यासोबत
नाही, मला त्यातली काही कल्पना नाही. Thank you, धन्यवाद.
दरे गावाला गेलेले आहेत. शिरसाट बोलतात काहीतरी वेगळं होणार आहे. काय नेमका धक्का दिला?
नाही, मला त्याबद्दल काही माहिती नाही. धन्यवाद, thank you. उनसे मिलने के लिए आया था. मराठवाड़ा ये शिवसेना का बाले किला है और उस संगठन के माध्यम से आज हमारी चर्चा थी. जो कुछ मतदार संघ में हमारे कुछ लोग प्रत्याशी खड़े हुए, उन्होंने चुनाव लड़े, उसमें अनिल जगताप है, बाकी सारे बहुत सारे लोग मेरे साथ में आए थे. उनके बारे में चर्चा हुई कि इनके बारे में क्या डिसीजन लेना चाहिए. संगठन का काम शुरू हो गया, आगे स्थानिक स्वराज्य संस्था के चुनाव है, उस माध्यम से चर्चा हुई हमारी.
सर, स्थानिक स्वराज्य संस्था को देखते हुए आपको लगता है कि शिवसेना को मंत्रिमंडल में जालना जिला को नेतृत्व मिलना चाहिए?
मंत्रिमंडल का कब तक?
नहीं, वो विषय पे चर्चा ही नहीं हुई. वो पक्ष नेतृत्व उसके बारे में सोचेंगे, बाकी वो संगठन पातळी पे चर्चा हुई.
सर, जिस तरीके से चर्चा हो रही गृह मंत्री पद को लेकर,
नहीं, लेकिन आपका आपका तजुर्बा देखा जाए तो 8 टर्म आप विधायक का चुनाव लड़ चुके हो, उसमें 5 टर्म आप चुन के आए हो. जो सीनियरिटी की मर्यादा है, जो सीनियरिटी की हायरार्की है, उसमें आप भी फिक्स बैठते हो.
नहीं, ठीक है, उस पर चर्चा नहीं हुई, उसमें मैं कोई कमेंट करूंगा नहीं. आज बस संगठन पातळी के ऊपर चर्चा थी, बाकी कोई चर्चा नहीं थी.
सर, जिस तरीके
Thank you, thank you, thank you.
sir, गृह मंत्री पद को लेकर जो चर्चा हो रही है जिस तरीके से, उस पर
उसका वो मेरा विषय नहीं, वो विषय, तबीयत ठीक है, आराम कर रहे
मिले, तबियत कैसी है उनकी
आपकी मुलाकात हुई क्या सर?
हैं, आराम कर. नहीं, मेरा मुलाकात नहीं. Thank you.
आपकी Shinde साहब से मुलाकात हुई?
नहीं जी, वो आराम कर रहे हैं. उनसे मिलने के लिए आया था. मराठवाड़ा ये शिवसेना का बाले किला है और उस संगठन के माध्यम से आज हमारी चर्चा थी. जो कुछ मतदार संघ में हमारे कुछ लोग प्रत्याशी खड़े हुए, उन्होंने चुनाव लड़े, उसमें अनिल जगताप है, बाकी सारे बहुत सारे लोग मेरे साथ में आए थे. उनके बारे में चर्चा हुई कि इनके बारे में क्या डिसीजन लेना चाहिए. संगठन का काम शुरू हो गया, आगे स्थानिक स्वराज्य संस्था के चुनाव है, उस माध्यम से चर्चा हुई हमारी.
सर, स्थानिक स्वराज्य संस्था को देखते हुए आपको लगता है कि शिवसेना को मंत्रिमंडल में जालना जिला को नेतृत्व मिलना चाहिए?
मंत्रिमंडल का कब तक?
नहीं, वो विषय पे चर्चा ही नहीं हुई. वो पक्ष नेतृत्व उसके बारे में सोचेंगे, बाकी वो संगठन पातळी पे चर्चा हुई.
सर, जिस तरीके से चर्चा हो रही गृह मंत्री पद को लेकर,
नहीं, लेकिन आपका आपका तजुर्बा देखा जाए तो 8 टर्म आप विधायक का चुनाव लड़ चुके हो, उसमें 5 टर्म आप चुन के आए हो. जो सीनियरिटी की मर्यादा है, जो सीनियरिटी की हायरार्की है, उसमें आप भी फिक्स बैठते हो.
नहीं, ठीक है, उस पर चर्चा नहीं हुई, उसमें मैं कोई कमेंट करूंगा नहीं. आज बस संगठन पातळी के ऊपर चर्चा थी, बाकी कोई चर्चा नहीं थी.
सर, जिस तरह
Thank you, thank you, thank you.
sir, गृह मंत्री पद को लेकर जो चर्चा हो रही है जिस तरीके से, पर।
उसका वो मेरा विषय नहीं, वो विषय, तबीयत ठीक है, आराम कर रहे हैं, आराम कर, नहीं, मेरा मुलाकात नहीं.
मुख्यमंत्री जी से मिले, तबीयत कैसे है उनकी अभी? आपकी मुलाकात हुई क्या सर?
Thank you.
आपकी Shinde साहब से मुलाकात हुई?
नहीं जी, वो आराम कर रहे हैं.